हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी कारल्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो कारली घेतली आहेत. तर त्याचे एक दीड दीड इंचाचे आपल्याला तुकडे करायचे आहेत. तर इथे मी संपूर्ण कारली कट करून घेतली आणि त्यातल्या ज्या काही बिया असतात तर त्यासुद्धा मी सालकटरने काढून घेतल्या आहेत. बघू शकता. आता आपल्याला या कारल्यांना मीठ लावायचं आहे आतल्या साईडनं या पद्धतीने. आणि आता ही आपल्याला कारली मीठ लावली ठेवून द्यायची आहेत साईडला एक 5-10 मिनटं. त्यानंतर मग मी काय केलं की कढईमध्ये खोबऱ्याचे पातळ काप भाजून घेतले. त्यानंतर शेंगदाणे घेतले, ते सुद्धा आपल्याला कमी गॅसवर छान असे खरपूस भाजायचे आहेत. त्यातच आपल्याला 2 चमचे पांढरे तीळ घालायचेत. तीळ चांगले तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ तडतडले की लगेच आपल्याला काढून घ्यायचे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात घालून याचं वाटण करायचं आहे. खोबरं, तीळ आणि शेंगदाणे अगोदर कोरडंच मिक्सरला वाटून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, काळा मसाला, थोडासा गूळ आहे, गरम मसाला आहे, बेडगी मिरची पावडर आहे, जे काही मसाले आहेत ते सगळे घातले. हळद पण घातली आहे, जिरं पण घातले, लसूण घातलं आहे, कोथिंबीर घातली आणि मीठसुद्धा घातलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. थोडंसं लिंबूसुद्धा पिळलं आहे, जेणेकरून कारलं आपल्याला कडू लागणार नाही. तर आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. नाहीतर मग लिंबू तुम्ही शेवटी पण घालू शकता, पिळू शकता. तर इथे आपलं वाटण तयार आहे. तर सेम असंच वाटण मी वांग्याच्या भाजीला, जे आपण भरलं वांगं बनवतो त्यासाठी सुद्धा वापरत असते. आता आपल्याला कारल्यामध्ये पाणी ओतायचे आणि एकदा कारली धुवून घ्यायची आहेत स्वच्छ. पाण्यातून काढून नितळून घेतली की आपल्याला त्याच्यात सारण भरायचं आहे. दोन्ही साईडने भरून आपल्याला व्यवस्थित असं पॅक करायचं आहे.
तर आपली इथं कारली भरून तयार आहेत. हे वाटण उरलेलं आपल्याला वरून घालायचे नंतर. त्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं, त्यात जिरं घातले फोडणीसाठी. जिरं चांगलं फुललं की आपल्याला त्याच्यामध्ये कारली सोडून घ्यायचे आहेत एक एक करून. सर्वच कारली मी इथे घातली आहेत. आता थोडंसं तेलावर परतून घेते आणि मग आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवून बारीक गॅसवर आपल्याला छान मऊसूद होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. बघू शकता कारलं छानपैकी आपलं शिजत आले. थोडंसं कच्चं वाटलं म्हणून मी पुन्हा झाकण ठेवून शिजवलं. तर कारलं व्यवस्थित शिजलं आहे. तर आजची ही कारल्याची रेसिपी तुम्हाला आवडली आहे का ते कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.